श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. तर आज मा आपल्याकडे म्हणजे जुन्या कुर्त्या असतात घरामध्ये पडलेल्या वेस्ट, तर आज आपण वेस्टपासून बेस्ट तयार करणार आहोत. माझ्याजवळ एक कुर्ती आणि एक शर्ट आहे जुनं, तर म्हटलं चला आज मस्त पिशवी शिवूया. आता ही जुनी पिशवी आहे, ही खूप म्हणजे मस्त पिशवी, म्हणजे खूप जुनी झालेली, एक दोन वर्ष झाले असेल वापरून वापरून आता खराब झालेली होती. म्हटलं चला ह्याच साईजची मस्त सॉफ्ट आणि मस्त पिशवी शिवून घेऊ आपण. दळणसाठी किंवा किराण्यासाठी आपण कशासाठी पण पिशवी यूज करत असतो आणि पिशवी आपल्याला खूप लागत असतात. तर एका कुर्तीपासून मी दोन किंवा आपण तीन पिशव्या शिवू शकतो. कुर्तीपासून आपण बऱ्याच काही वस्तू म्हणजे घरामध्ये लागणाऱ्या काही वस्तू असतात त्या कुर्तीपासून बनवू शकतो. शर्टपासून आपण बॅग तयार करू शकतो, उशीचे पिलो आपण तयार करू शकतो. पण मला पिशव्या शिवायच्या होत्या, म्हटलं चला दोन तीन पिशव्या शिवून घेते एका कुर्तीपासून. तर ह्या मापाची मला पिशवी शिवायची होती. अशी लांबी आहे सतरा होती मला वाटतं, सत चौदा आहे, तर तुम्ही पंधरा सोळा पण घेऊ शकतात. आणि लांबीला आहे तर सतरा आहे, तर तुम्ही साई आपल्या साईजनुसार घ्यायचे. आपल्याला म्हणजे छोटी मोठी कशी पिशवी लागणार आहे तर त्यानुसार आपण माप घेऊ शकतो. असं काही नाही की हेच माप आपण घेऊ शकतो. तर मी असं लांबीला घेतलं होतं चौदा आणि असं सोळा. तर आपल्याला एक एक इंच जास्त घ्यायचे आहे, कारण की आपण पट्टीसाठी वाढणार आहोत. आजूबाजूला पण आपल्याला अर्धा अर्धा इंच सोडायचं आहे, म्हणून एक एक इंच आपल्याला जास्त घ्यायचे पिशवीपासून. कोणत्याही पिशवीचं मोजमाप करत असणार तर एक इंच किंवा दोन इंच आपल्याला जास्त घ्यायचे. तेरा आहे तर चौदा पंधरा आपण घेऊ शकतो, कारण की आपली कुर्ती थोडी स्ट्रेचेबल असतात किंवा कॉटनमध्ये असतात किंवा अजून वेगळं कापड असेल तर लहान मोठं होऊन जातं, म्हणून तुम्ही कापताना आपण जास्त एक एक इंच किंवा दोन इंच जास्त घ्यायचं. आता ही स्ट्रेचेबल कुर्ती होती तर मी एक एक दोन दोन इंच जास्त घेतलेले आहे. आणि आता बघा ह्या पिशवीला ठेवूनच मी त्या आकाराचं कापून घेणार होती. तर बघा त्याच आकाराचं मी बघा थोडंसं फॅब्रिक मी जास्त घेतलेलं आहे, कारण की स्ट्रेचेबल असतं की थोडं इकडं तिकडं होतं. आणि पिशवीचं काय नाही, आपण लहान मोठी कशी पण शिवू शकतो, पिशवी तर पिशवीच असते. तर पिशवीच्या मापाचे मला आता पिशव्या शिवून घ्यायच्या होत्या. आणि एक शर्ट जुनं पडलेलं होतं किंवा तुमच्या जो काही असं असेल दुसरं कापड तर तुम्ही अस्तरसाठी वापरू शकता. तर मी शर्ट घेतलं होतं, हे मेन फॅब्रिक होतं.
ही पिशवी म्हणजे अशी एक म्हणजे आपल्या बाईक असताना तर जास्त लांब शिवल्या ना तर तो बाईकमध्ये म्हणजे आणता येत नाही. ही लहान पण नाही आणि जास्त मोठी पण नाही, अशी बरोबर आहे. आणि जे बेल्ट असतं ना ते पण छोटे शिवायचे, म्हणजे बाईक वगैरे असते ना तर आपल्या माणस म्हणजे ब व्यवस्थित आणता येतात हँडलमध्ये टांगून. हातात आपण कसंही पकडू शकतो, पण गाडी वगैरे असेल ना तर टांगायला थोडंसं प्रॉब्लेम येतो. म्हणून ह्याच मापाची मला शिवायची होती. मी दुसऱ्या शिवल्या आहेत पण ते नेत नाही भाजीपाल्याला, कारण की हीच पिशवी नेता. आणि अजून एक होती ती फेकली मी. ह्या दोनच पिशव्या जास्त यूज होता गाडी असली की. आणि आता हे बघा, हे जुनं शर्ट होतं, आता हे अस्तरसाठी मी कटिंग करत होती. जे मोठे मोठे मागचा पुढचा भाग असतो शर्टाचा तो मी कटिंग करून घेतला. आता आपण पिलोचे कवर वगैरे बऱ्याच काही अशा वस्तू शर्टपासून तयार करू शकतो. तर म्हटलं चला पिशव्या शिवते, कारण की आता पिशव्या नव्हत्या थोड्या मोठ्या खराब झालेल्या. ही एकच आहे आणि एक लाल रंगाची आहे. आणि आता ही आणि आता अजून एक दोन शिवून घेईल म्हटलं. आणि दळणसाठी पण थोडी मोठी शिवायची आहे, कारण की एखाद्या वेळेस एवढ्या पिशव्या असताना घरामध्ये तर एक पण आपल्याला सापडत नाही टाईमावर, कुठं कुठं ठेवल्या गे जातं आपल्याकडून, यूज झालं की इकडं तिकडं ठेवल्या जाता, मग सापडत नाही. मग चार पाच असल्याना घरामध्ये तर कोणती पण एक आपल्या हातामध्ये लागून जाते. कितीही व्यवस्थित पिशव्या वगैरे ठेवल्या तरी पण त्या टायमावर आपल्याला सापडत नाही. आणि इथं थोडंसं मी जॉईन करून घेणार होती. हा पुढचा भाग आहे, मागचा भाग बरोबर येत होता, पण आता पुढच्या भागाला जॉईन करून घेतलं, कारण की आपल्याला दोघं साईडनी अस्तर लावून घ्यायचं होतं. हे बघा, ह्याच मापाचं मी अस्तर वगैरे कटिंग करून घेतलं होतं, थोडं जास्त जास्त घेतलेलं. आता या पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे दोघी फॅब्रिक. आपली शिलाई मारून झाली आहे, तिघं चारही बाजूने आपल्याला शिलाई मारून घ्यायची. स्क्वेअरमध्ये कटिंग केलेलं आहे तर व्यवस्थित बघून घ्यायचं आहे, कारण की स्क्वेअरमध्ये तर दोघी व्यवस्थित आणि ती डिझाईन आहे ती पण व्यवस्थित यायला पाहिजे. आणि लहान मोठं असं होत असेल तर नंतर आपण कटिंग करू शकतो, कारण की हा स्ट्रेचेबल कापड आहे तर इकडं तिकडं थोडं होतं, नंतर आपण कटिंग करू शकतो. तर ह्या पद्धतीने आपल्याला आता म्हणजे दोघी आपल्याला सरळ बाजू ठेवायचे आहेत.
सरळ बाजू ठेवायची होत्या आपल्याला पिशवीच्या, पण त्या पहिले आपण बेल्ट लावून घेणार आहोत पिशवीला. तर तेरा इंचचा बेल्ट लावायचा आहे, जास्त लांब पण लावायचा नाही आहे. आणि अडीच इंचच्या पट्ट्या होत्या कटिंग करून घेतलेल्या आहे. आणि तेरा इंचाच्या दोघी एक एक तेरा इंचाची पट्टी घ्यायची आहे. हे बघा, तेरा इंचाची बेल्ट घ्यायचा आहे आपल्याला आणि उरलेला आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त लांब नको, म्हणजे जास्त लांब जर लावल्या ना तर बाईकच्या खाली येता, बाईक असते ना आपली गाडी, गाडीवर अशी टांगली ना तर ते खाली खाली चाकात येते का काय प्रॉब्लेम येतो, म्हणून मला बेल्ट थोडेसे छोटेच घ्यायचे होते. तर त्या जुन्या पिशवीचेच मोजून घेतले, तेरा इंच होती. आणि इथं ए एका साईडने ना आपल्याला अशी पट्टी जोडून पट्टी फोल्ड करून घ्यायचे.
हे बघा, एक इंचाची आपण मस्त अशी पट्टी वाढून घेतलेली आहे. आणि आता या सरळ बाजू ठेवायची आहे आणि आपल्याला शिलाई मारून घ्यायची शिध्यावर अशी पूर्ण स्क्वेअरमध्ये इथून अशी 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 शिलाई मारून घ्यायची आता आपल्याला.
एक इंचाचं पट्टीचं फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला, कारण की इथं आपल्याला बेल्ट लावायचा आहे दोघं साईडने.
मग नंतर आपण इथं बेल्ट जॉईन करून घेऊ, नाहीतर तुम्ही बेल्ट पण जॉईन करू शकता असं निम्म घेऊन इथून.
आपण आता तेरा इंचाचे ब्लेड म्हणजे तेरा लांबी तेरा इंच घेतली होती, तर आपण बेल्ट जॉईन करून घेतलेलं आहे. निम्मी घ्यायचे, निम्मेचं दोन किंवा अडीच अंतरावर आपल्याला बेल्ट लावून घ्यायचे. तर आता आपले बेल्ट लावून झाले होते आणि सरळच ठेवायची. सरळवरच आपल्याला किनारा किनाऱ्यावर शिलाई मारून घ्यायची आहे. सरळ रेषेत स्क्वेअरमध्ये आपल्याला ती तिघं साईडने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आणि मग आपण उलटी करणार आहोत, उलटी पिशवी करून मग परत शिलाई दाब मशीन देणार आहोत.
तर आपली जी पिशवी आहे त्याचं फिनिशिंग खूप सुंदर येते. म्हणजे जे आपण जी शिलाई मारलेली असते ना ती दिसत नाही. असे मिरची असेल, कोथिंबीर असेल, असे अडकून जाता, वांगे असतील, वांगेला काटे असतात, भेंडी असते, एखादी तरी पिशवीमध्ये राहून जाते शिलाई. तर अशा पद्धतीने आपण जर शिवली फिनिशिंग सकट आणि दिसायला पण सुंदर दिसते आपली पिशवी या पद्धतीने शिवली तर. कोणती छोटी मोठी पिशवी असेल तर असंच करायचं. पहिले सरळ शिलाई मारून घ्यायची पिशवीला, मग उलटी क उलटी करायची तिला उलट बाजूने, आणि मग आपली फिनिशिंग पण छान येते. जी शिलाई मारलेली असेल ना ती पण दिसत नाही, हे बघू शकता. आणि शिलाईचं थोडंसं किंचित किंचित अर्धा इंच राहू द्यायचं. तर बघा परत आपण आता उलट्यावर आता परत शिलाई मारून घेणार आहोत. जे कोपरे आहेत ना ते पण व्यवस्थित करून घ्यायचे.
आपली मस्त पिशवी शिवून झालेली आहे. भाजी वगैरे दळण असेल एक किलो दोन किलो तर बघा आपण कशासाठी पण यूज करू शकतो. आपल्याला कुठे जायचं असेल तर बघा मस्त आपली पिशवी शिवून झालेली आहे. अजून एक पिशवी आपल्याला शिवायची आहे आणि हिची बघा मस्त बारीक घडी पण होते, मस्त अशी सॉफ्ट पण आहे. हे बघा बारीक घडी आपण हातात पण घेऊ शकतो. हे बघा मस्त अशी कुर्तीपासून आपण मस्त पिशवी शिवलेली आहे. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. अजून आपल्याला याचीच एक पिशवी, आता आपण दोन पिशवी अशा शिवून घेणार आहोत एका कुर्तीमध्ये. चल माझ्याकडे इथून आपल्याला आता शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपली जी शिलाई असते ना ती दिसत नाही. तुम्ही हे बघा, थोडंसं आपण बघा आपली आता मस्त पिशवी शिवून झालेली आहे. हे आपली मस्त रफ अँड टफ पिशवी शिवून झालेली आहे, बघू शकता.